बातमी आहे नाशिकमधून. नाशिकचं ग्रामदैवत असलेल्या कालिका मातेच्या नवरात्र उत्सवाला उद्यापासून सुरुवात होते. घटस्थापनेपासून कोजागिरीपर्यंत नाशिकमध्ये यात्रोत्सव भरतो. कालिका मातेच्या मंदिरामध्ये चंदेरी आरास विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. यंदाचा नवरात्र उत्सव कसा असणार आहे, संस्थानचे अध्यक्ष केशव पाटील यांच्याकडून जाणून घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
घटस्थापनेचा मुहूर्त काही तासांवर येऊन ठेपलेला आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या ग्रामदैवत असलेल्या कालिका मंदिरामध्ये जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. यंदाच्या वर्षी विशेष अशा स्वरूपाचं मूर्त्यांच्या बाजूला एक आरास करण्यात आलेली आहे. खास या सगळ्या संबंधी नियोजन करण्यात आलेलं आहे. एक झुंबर देखील वरील बाजूला लावण्यात आलेला आहे. मंदिराला विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. एकूणच यंदाच्या वर्षीचं नेमकं काय नियोजन आहे, कशा पद्धतीची तयारी करण्यात आली आहे, या सगळ्या मंदिराचे संस्थांचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आणि काय नेमकी तयारी करण्यात आली?
उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. आम्ही भाविकांच्या दृष्टिकोनातून दोन्ही बाजूला वॉटरप्रूफ मंडपचं इथं आम्ही टाकलेलं आहे. वॉटरप्रूफ मंडपमध्ये खालच्या बाजूला कार्पेट आणि वरती पंखे, लाईटिंग अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. संपूर्ण मंदिराला लाईटिंग झालेली आहे. मंदिराच्या देवीच्या मूर्तीची.